नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Mohit motivated exam channel. आज आपण बघणार आहोत Maha TET म्हणजे महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या पेपर दोनमधील हिंदी माध्यममधील बालमानसशास्त्र व आणि अध्यापनशास्त्र या विषयावरील प्रश्न. चला तर मग सुरुवात करूया व्हिडिओला. प्रश्न क्रमांक एकसष्ट, मॅकडुगल या शास्त्रज्ञांनी केलेल्या सहज प्रवृत्तीच्या वर्गीकरणामध्ये आत्मनिष्ठ या घटकांमध्ये खालीलपैकी कोणत्या प्रवृत्तीचा समावेश होतो? पर्याय आहे आत्मप्रतिष्ठा, आत्मदीनता, कुतूहल, संघ. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, आत्मप्रतिष्ठा. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक बासष्ट, शिक्षण म्हणजे प्राण्यांचे कोणत्याही प्रकारे विकास घडवून आणणारी व त्याचे अनुभव आणि परिस्थिती यांचे स्वरूप पूर्वीपेक्षा निराळे करणारी क्रिया होय. शिक्षणाची अशी व्याख्या खालीलपैकी कोणत्या मानसशास्त्रज्ञांनी केली आहे? पर्याय आहे गिलफोर्ड, वुडवर्थ, मर्फी आणि मेंडेल. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, वुडवर्थ. त्यानंतर प्रश्न क्रमांक त्रेसष्ट, विस्मरणाची विस्मरणाची अनेक कारणे आहेत. मूळचा अनुभव व नवा अनुभव यांच्यात एकमेकांवर परिणाम होऊन ते एकमेकांना बाधक ठरतात. अध्ययनार्थी मराठी भाषेत वाक्याची रचना शिकल्यानंतर इंग्रजीतील वाक्यरचना शिकू लागतो तेव्हा मूळचा अनुभव नवीन येणाऱ्या अनुभवास अडथळा करतो. यालाच रिकामी जागा असे म्हणतात. पर्याय आहे पुरोगामी निरोधन, प्रतिगामी निरोधन, दमन, अनुप्रयोग अनुपयोग. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, पुरोगामी निरोधन. त्यानंतर प्रश्न क्रमांक चौसष्ट, खालील दिलेल्या अध्ययनविषयक उपपत्ती आणि मानसशास्त्रज्ञ यांच्या जोड यांचा योग्य क्रम ओळखा. एकीकडे साईडला दिले आहे उपपत्ती आणि दुसऱ्या साईडला आहे मानसशास्त्रज्ञ. उपपत्ती आहे संयोजनवादी उपपत्ती, अभिजात अभिसंधान उपपत्ती, साधक अभिसंधान उपपत्ती, मर्मदृष्टी उपपत्ती. मानसशास्त्रज्ञ आहे स्किनर, पॅवलव, कोहलर आणि थॉर्नडाईक. तर यांचं आपण योग्य क्रम जुळवू. संयोजनवादी उपपत्ती ही थॉर्नडाईकची आहे. त्यानंतर अभिजात अभिसंधान उपपत्ती स्किनर, साधक अभिसंधान उपपत्ती पॅवलव आणि मर्मदृष्टी कोहलर. तर योग्य जोड जोडला क्रमांक येतो पर्याय क्रमांक एक. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक बासष्ट, विद्यार्थी नियमाचा अर्थ सांगतो, विद्यार्थी सूत्र स्पष्ट करतो, विद्यार्थी नवीन संकल्पना स्पष्ट करतो. या सर्व क्रिया खालीलपैकी कोणत्या उद्दिष्टांमध्ये अंतर्भूत आहेत? पर्याय आहेत ज्ञान, आकलन, उपयोजन आणि अभिरुची. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, आकलन. त्यानंतर प्रश्न क्रमांक सहासष्ट, विद्यार्थ्यांचे संपादन मोजून त्या संपादनाची तुलना इतर विद्यार्थ्यांच्या तुलना गुणांशी व संदर्भ गटातील विद्यार्थ्यांच्या संपादनाशी करण्याच्या दृष्टीने रिकामी जागा ही कसोटी तयार केलेली असते.
पर्याय आहे प्रमाणक कसोटी, निष्कर्ष संदर्भीय कसोटी, नैदानिक कसोटी, प्रावीण्य कसोटी. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, प्रमाणक कसोटी. या पुढील प्रश्न आपण पुढील भागात बघणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि चॅनल जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.